जिल्हा पंचायतीच्या शेर्डे मतदारसंघात भाजप ज्याला उमेदवारी देईल त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण क्षमतेनं काम करणार असल्याचं समाजसेवक रोहन गावस देसाई यांनी स्पष्ट केलं सिद्धार्थ गावस देसाई यांनी जिल्हा पंचायत सदस्य म्हणून कोट्यावधी रुपयांची विकास कामे केली आहेत त्यामुळे पुन्हा त्यांनाच उमेदवारी द्यावी अशी ठोस मागणी पक्षश्रेष्ठींकडे करण्याचं त्यांनी जाहीर केलं आणि पार्टीचा जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आम्ही ठामपण उभे असले आणि जे भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार असतो त्या निवडून हाडपा खात सायडीच्यान जे आम्ही कार्यकर्ते म्हणून ववरतात त्यांचेकडून आम्ही जे काम करते आणि त्यांना हाडपाचो आमचो प्रयत्न असतो तरी पण कुडचड्यार मतदारसंघात एक कन्फ्युशन चालू असा की रोहनगाव जसा व इंडिव्हिज्युअल स्टाफीस करता आपली ना तसे काय ना आम्ही हा पहिलीच्या हा क्लिअर करीत येला हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्तो आणि आम्ही पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतो आम्ही सामाजिक कार्य करता आम्ही पर्सनल कसले काम करणार रोहन गावसेस कोणा माझे स्वतः खातीर काम लोकां खातीर काम करता आणि तेच काम आम्ही कार्यकर्ते म्हणून इतले फाटले कितलीशी वर्ष झाले करीत आयल्या आणि ह्याच्या मुखारही करतले आता जे विषय आयला म्हणून जर तुम्ही विचारता जे माझे परत एकदा काम मत असं की भारतीय जनता पक्षाचा जो आमचं शेळडे पंचायतीचा जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आम्ही खाण्या खांना लावून आणि आता आम्ही जो बी आशिल् तोही आमच्या पक्षाचा असा आणि सिद्धार्थ गाव देसाई काम बरे केले आच वर्सां खुपशे उपक्रम ते केले असा आणि दिसतं परत तिकीट म्हाका जर आणि बरे जातले आणि सो आमकां काम करपाक उमेद येतली कारण आमचे गांवचो जावन आसा सो आमकांय उमेद आसा की ताका परत झेड पी ची टिकेट मेळची पूण फायनली पक्षाचो निर्णय आसता आनी पक्ष कितें निर्णय घेतलो तो आमकां मान आसता अशेंय चर्चा चल्ला आसा कन्फ्युजन चल्ला की रोहन गांवस येता आनीक निलेश काब्राल हेंचे भितर ताळमेळ ना आनीक वेगळी चूल स्थापीत करतले काय कितें अशेंय चर्चा चल्ली आसा अशी चूल आमची एकच आसा भारतीय जनता पक्ष हो एक म्हाका दिसता दो दो देश वर्ल्डातून सगळ्यात वडा पॉलिटिकल दल जाऊन असा आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणजे देशभर असा तातुतलेच आम्ही एक कार्यकर्ते तसे तालमेल ना ह्यो सगळ्यो चुकीची गोष्टी आसा आम्ही भारतीय जनता पक्षा खातीर काम करतात आणि हजे मुखारही होतले आता झेडपीचे इलेक्शन असा मागीर म्युन्सिपल्टीचे इलेक्शन आसा आम्ही भारतीय जनता पक्षाक कसे घट करपाक शकता त्या अनुषंगानं काम करता तुम्ही आता पळयलां आसतले बिहारान इलेक्शन झाले आणि बिहारान भोवमत मेळा आणि म्हणजे वन सायडेड विक्ट्री घेऊन आम्ही भारतीय जनता पक्षाचे थंय बिहारात सरकार आयला सो त्याच आमकां गोंय राज्यात डॉक्टर प्रमोद सावंत आणि भारतीय जनता पक्ष परत आमचे सरकार कसे घेऊन येतले काम करत आणि त्याच्या खातीर जे किती करचे पडतं ते आम्ही करतो आता तुम्ही म्हणला की सिद्धार्थ गाव जे, जे काम जी करत असा एक बरेपैकी काम केले मागीर अशें कितें जाता की दोन दोन कॅन्डिडेट भारतीय जनता पक्षाचे कित्याक वयतात दोन कॅन्डिडेट म्हणजे एक टॉनीचे नाव गेले सिद्धार्थ खबर ना पक्षाचं त्यातून मंडळ आणि बाकीचे आमदार तांचे असतात सो पर्सनली विचारता जाल्यार आम्ही भारतीय जनता पक्षा खातीर काम करतले झेडपीचं सीट निवडून खातीर आम्ही काम करतले आणि आमच्या पार्टीची पार्टी जैतिवंत कशी जातली त्याच्या आम्ही काम करत आहे कॅन्डिडेट कोणी जाऊ हावे फक्त म्हला की आमचा गावचं सिद्धार्थ गाव देसाई आशिल् आणि ताण काम बरं केलं परत ताक तिकीट मिळ जे व्हॅले कोण आणि त्याच्याबरोबर आम्ही असतात